आतमध्ये जाऊ नका.
बाकी थांबा, बाकीचे चला, बाकीचे थांबा, थांबा, बाकीचे थांबा, बाकीचे.
बघा, आमचे सहकारी ओबीसी चळवळीमधील एक कार्यकर्ता तो जालन्याच्या मोर्चाला, धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबला. त्यावेळी त्याला ओळखून त्या हॉटेलच्या मालकांनी आणि नितीन जगताप, त्या हॉटेलचं नावही हॉटेल नितीन आहे, नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांनी एक 50-50 लोकांचा मॉब तिथं जमवला आणि पवन करवर नावाच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यावरती त्यांनी जीवघेणा हल्ला केला आणि दुसरा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न या माजलगावजवळच्या या हॉटेलमध्ये घडलेला आहे. आणि नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांच्या पोस्ट एक 20 ऑगस्टला त्यांनी पोस्ट केलेली होती. ते विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आहेत. ते रेती सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचे फोटोही विजयसिंह पंडितांबरोबर आहेत.
त्यांनी 20 ऑगस्टला एक पोस्ट केलेली होती की मला तुम्ही काम देऊ नका, पण मला हाकेला ठोकायला मला एक परवानगी द्या. अशा आशयाची पोस्ट या नितीन जगतापनी केलेली होती. आणि काल तो कार्यकर्ता अनायासे हॉटेल आहे आणि आता आपल्याला जेवायचं आहे म्हणून जेवायला तिथं गेला आणि त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर बाहेर पडत असताना 5-25 लोकांनी मिळून त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे आणि डोक्यामध्ये त्याच्या वार झालेला आहे, रॉडनी वार केलेला आहे. हा जीवघेणा हल्ला आहे. तशी कलमं SP साहेबांनी लावलेली आहेत. संध्याकाळपर्यंत SP साहेबांनी अटक करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि प्रचंड गुंडागर्दी, ओबीसीचा आवाज, ओबीसीची चळवळ संपवण्याच्या दृष्टिकोनातून विजयसिंह पंडिताच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा भ्याड हल्ला, निघृण हल्ला या कार्यकर्त्यावरती केलेला आहे.
सर, आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी
तबा वाघमारेंची गाडी जाळली तर त्यातला आरोपी 1 तासाच्या आतमध्ये हार घालून वाजत गाजत बाहेर आला. त्यामुळे कायद्याचा धाक ह्या जरांगे आणि जरांगेच्या पिलावळीला आणि विशेष करून कालचा जो हल्ला झाला तो विजयसिंह पंडिताच्या कार्यकर्त्यांना हल्ला केला आहे. याच विजयसिंह पंडितांनी एका वृत्तवाहिनीला किंवा मीडियासमोर बोलताना सांगितलं होतं, मी ठरवलं असतं तर मी त्याला बाहेर पडू दिला नसता. म्हणजे ही विजयसिंह पंडिताच्या चिथावणीवरनं हे काल नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांनी आमच्या करवर, पवन करवरवरती हा हल्ला केलेला आहे. आणि नवनाथ वाघमारेंची गाडी जाळली. त्यानंतर आम्ही वडगाव ढोकला म्हणजे केजचा मोर्चा संपवून आम्ही बीडमधून वडगाव ढोकला सभेला जात असताना एका गाडीनं आमच्या पुढं 2 पोलिसांच्या गाड्या, मागं 2 पोलिसांच्या गाड्या असताना सुद्धा माझ्या गाडीच्या मध्ये गाडी घालण्याचा प्रयत्न, फॉर्च्युनर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला. त्याची सर्व इन्फॉर्मेशन SP साहेबांना आम्ही दिलेली आहे. त्या गाडीचा नंबरही आम्ही दिलेला आहे, फोटोही आम्ही SP साहेबांना दिलेला आहे. माझ्यावरतीही त्या दिवशी गाडी आडवी घालून काही घातपात घडवण्याचा प्रयत्न झालेला होता. त्यावेळी पोलिसांनी जर वेळीच याच्यावरती दखल घेतली असती, कारवाई केली असती तर काल पवन करवरवरती हा हल्ला झाला नसता.
आता आरोपींना जर वेळेत
या हल्ल्यांचे कारण काय?
आम्ही मोर्चानं येऊ, माजलगावला पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चा घेऊन जाऊ आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे की आपला गृहविभाग एवढ्या दिवसात ढवळ्या आमच्यावरती हल्ले होत असताना माझ्यावरती 8 ते 9 हल्ले झालेले आहेत, तरीसुद्धा इथं प्रशासनाचा म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचा धाक इथल्या लोकांवरती राहिलेला नाही असा आमचा गृह विभागावरती आरोप आहे.
आरक्षणाची लढाई ही मुद्द्यावरून गुद्द्यावर आली आहे का?
हे गुद्द्यावर कुणी नेली, का नेली हे महाराष्ट्राला माहिती आहे. जरांगेंचा मेहुणा, जरांगेंचा राईट हँड, त्यांनी नवनाथ वाघमारेंची गाडी जाळलेली आहे. आणि काल जे हल्ला केलेला आहे जीव घेणा, तो मुलगा आत्ता परभणीमध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देतोय. एक धनगर समाजाचा पोरगा आहे. त्या पोराचा ठीक आहे, मोर्चामध्ये आंदोलनामध्ये मग आम्ही सहभागी व्हायचं की नाही? आता आम्ही ओबीसीनी इथं राहायचं की नाही? आम्ही आता घरं सोडून जायचं का? आम्हाला महाराष्ट्रामध्ये आता असुरक्षित वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही आंदोलनं करायची का नाही करायची लोकशाही मार्गानं, हा प्रश्न आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारत आहोत.
ए, अलीकडे.
मागतो थांब.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.